नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपल्याकडे एक 250 पक्षी शिल्लक राहिला आहे आणि त्याच्यापैकी 70 ते 80 नर आहेत मित्रांनो शिल्लक. आणि नराचं वजन हे जवळजवळ 1300 ते 1500 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आणि मादी आपल्याकडे एक 150 ते 175 मादी शिल्लक आहे. मादीचं वजन मित्रांनो जवळजवळ 1100 ते 1300 ग्रॅमच्या आसपास आहे. पाहू शकता आपण, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो गावरानचा. जर कोणाला अंड्यासाठी कोंबड्या पाहिजे असतील किंवा आखाडसाठी आता कोंबडे विक्री चालू आहे आपल्याकडे, तर एकदम टॉप क्वालिटीचा आपल्याकडे माल आहे मित्रांनो. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, कुठेही माल भोंडा नाही, एकदम तेज तर्रार चमकदार माल आहे मित्रांनो आणि एकदम फ्रेश क्वालिटीचा माल आहे. आणि कुठेही पंख गेलेला किंवा भोंडा माल नाही आपल्याकडे, आणि आपल्याकडे कधी नसतो पण तसा माल मित्रांनो. जर कोणाला पक्षी हा अंड्यासाठी पाळायला जर पाहिजे असेल तर मित्रांनो प्लीज कॉल करा आणि फार्मवर येऊन माल घेऊन जा मित्रांनो. आपण कुठेही पोहोच देत नाही. माल एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण, एकदम टॉप क्वालिटीच्या कोंबड्या आहेत मित्रांनो. आणि याची विक्री आपण प्रति नगाप्रमाणेच करतोय. तुम्हाला जो पक्षी आवडतोय आपण तोच पक्षी धरून देणार. आणि याची विक्री लूजमध्ये पण करतोय आपण, 10, 20, 50, 100, तुम्हाला ज्या पटीत पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही कोंबड्या घेऊन जाऊ शकता मित्रांनो. आणि हा मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा मित्रांनो व्हिडिओ. आणि आपल्या व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, शेअर करा, म्हणजे असेच नोटिफिकेशन आपल्यापर्यंत मिळत राहते. आणि पुन्हा एकदा मित्रांनो माल पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीचा आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे मित्रांनो, जरूर संपर्क करा आणि आजच आपली बुकिंग करा मित्रांनो. येताना कॅरेट घेऊन येणं गरजेचं आहे. धन्यवाद.